न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले नगरपंचायतीच्या कचरा डेपोमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असतानाच कचरा डेपो शेजारील इस्लामपेठच्या अंगणवाडीच्या मुलांचेही आरोग्य धोक्यात आले आहे. मुलं वारंवार आजारी पडत असल्याच्या तक्रारी पालक करू लागले आहेत. अंगणवाडीचा पट देखील यामुळे कमी होऊ लागला आहे. तर दरम्यान कचरा डेपोची सुटणारी दुर्गंधी यामुळे अंगणवाडीतील शिक्षक त्याचबरोबर मुलं देखील हैराण झाली आहेत. गरिबांची असणारी ही अंगणवाडी कचरा डेपोमुळे आरोग्य समस्यांच्या चक्रव्यूहात अडकली आहे. याकडे अकोले नगरपंचायत लक्ष देणार की नाही हा खरा प्रश्न उपस्थित झाला आहे. गरिबांच्या शिक्षणाचे काय हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. लोकप्रतिनिधी देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आता करू लागले आहेत. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
अंगणवाडी क्रमांक एकशे सहा, इस्लामपेठ, अंग इस्लामपेठ, अ, शाहीन सुभान शेख, अंगणवाडी सेविका. मी अंगणवाडी चालवते इस्लामपेठमध्ये. ते अ, कचरा डेपो मागं असल्यामुळं ख मुलांना खूप त्रास होतो, खूप घाण वास वगैरे येतो. त्याच्यामुळं मुलं सारखे आजारी पडतात. दोन दिवसाला, तीन दिवसाला मुलांची हजेरी पट कमी पडतं आणि अ, त्या किती आ, हे दिलं, न- निवेदन दिले तरी कोणी काही करत नाही. अं, प हो म्हणतात आणि परत काहीच करते नाही. आणि त्याच्यामुळं आमच्या मुलांचं पट पण कमी झालं. अं, मग पालक पाठवत नाही आमच्याकडं. ते म्हणतात मग दुसऱ्या अंगणवाडीत टाकलेलं प बरं आहे आम्हाला. अं, प्रशासनाने लवकरात लवकर हे कचरा डेपोचं विल्हेवाट लावावा आणि आमच्या इथलं घा परिसरांना पण अं, आरोग्याचं अं, हे आरोग्य धोकादायक आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना अं, त्रास होतो, आजारी पडतात लोक सारखे सारखे, मुलं पण आजारी पडतात.